अगं तोंड दाखव. हा हा मार की मच्छरा पळतली बरोबर. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आजचो आमचो दुसरो दिवस. काल इलो आम्ही गावावर, मुंबईवर ना, आणि आता जरा निघाला पुलावर. कंटिन्यू पाऊस आहे, रात्री पण अजिबात लाईट नाही, रात्रभर लाईट नाही, पोरा झोपले रात्रभर.
पिताजी बेटी.
आता घेऊन चालल्या पुलावरती. कंटाळी बिचारी. गाव घ्यायचं म्हटलं जर पाऊस कंटिन्यू असत ना, हो पाऊस पण जर कंटिन्यू असत मला कंटाळा येतात.
Four मधून वन गेला तर किती राहतात? टू. फोर मधून वन गेला तर किती राहतात? Three. Three monkey jumping on the bed. One fell down and bumped his head. Mama called the doctor and the doctor. Q R S T U V W X Y and Z.
Very nice. काल पाऊस जो पडलो ना, थोडा मस्त पाणी येईल आज. हे बघा, शाप नदी सुकली होती बऱ्यापैकी.
खाली पडलंय.
काय?
देवा.
देवार आहे तो.
देवा कोण खाली पडलं?
आणि वातावरण एवढं भारी वाटता.
बघू शकता तुम्ही, इथे नदी आहे समोर, तिथे काठावर आहे घर पण आहे. आणि त्या नदीच्या इथे मोठे मोठे दगड आहेत. आणि तिथे देवा.
बाबू लांब राहा, लांब राहा, तिकडे पुढे जा, इकडे पुढे आयु. हे बघा, आमचं स्वप्न जाईलो.
एवढं
तू रात्री इला नाहीस तो.
रात्री पावसाने लाईट.
हे बघा, या आमच्या सिमरनची हाईट काय, त्याचा वय काय आणि सायकल बघा कशी घेऊन फिरतात.
तरी आहे ना, मला तरी ही सूट नाही होत, पण पुढच्या वर्षी मी नसणार, त्या पुढच्या वर्षी पण मी नसणार, म्हणजे असणार पण मी 11वीत असणार.
बघा, ती आता आली खाली. हे असला काय मुंबई काय मिळत नाही. अवी दगड सांभाळून मारायचा. हा मार. हे जवळ मारलास बाबू खूप. छोटा घे छोटा.
टाक. Very nice. तर मित्रांनो, हे बघा, आता मी घरात चालला होतो आणि आमका दिसला आहे आमचा माझा मीना. ज्या तुम्ही हल्ली बघितलं असेल ते व्हिडिओ, तोंड लपवता कंटिन्यू. ह्या बघा, ह्या बघा, ह्या बघा, ह्या बघा. आणि ही तिची बहीण मेघा. एक मिनिट, काय पकवता? तोंड तर दाखव. अरे माझ्या तुम्ही का अप्सराच का रे? ऐश्वर्या राय समजतात. अरे तोंड तर दाखवा.
काय?
ती काकी.
काय?
ऐ, काय झालं? मित्रांनो, आता मी वैभववाडी बाजारात आणि मरणाचा गरम होता आणि ही मजा आहे. हा घेतलं ना अजून?
नाही येते घेऊन. हा पिशवी.
लवकर येशील. तर मित्रांनो, परत पाऊस सुरू झालो भयंकर लेवलला. सकाळपासून गरमी होती. आम्ही इला वैभववाडीवत ना. आणि हे बघा, धाव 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 हे गणराया, हे विघ्न हराया, आस मला तुझी. आणि आज आणले आमच्या बाहेर मच्छी.
नीट साफ कर, नीट साफ कर, कर नीट साफ.
हो, काय पापलेट?
कर, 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 कर. चलो दादा.
एक नंबर पाऊस पडता गावात, एक नंबर. फक्त कंटाळा एवढं येता की बाहेर पडून मिळत नाही अजिबात. हे बघा. तर मित्रांनो, आज आमचा बायो करता मच्छी.
हे आमरस बनवलं तुम्ही.
मच्छी मस्त की धुवून घेतलं ना.
बघ ना, आमरस केला तुम्ही.
अरे बापरे, हे बघा आमरस कोणा कोणाक आवडता कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, आता झाली संध्याकाळ आणि इलो कंटाळो. अरे अरे, माझं फेवरेट कॅरेक्टर इकडे आहे. तर मित्रांनो, या बघा, या खिडकीच्या आड झाला आपला. ओळखा पाहू कोण या. मिन्या, तोंड दाखव. अगं तोंड दाखव. हा, हे बघा, याकडे हिला घरात चाय मिळत नंतर हा चाय पिऊ गेला.
काय सांगतो मी.
तर मित्रांनो, ह्या बघा, मस्त की गारवा तयार तयार झालो एकतर. वरनं एवढा भारी वाटतं आताकडे. हा हा हा, तर सगळं थंडा हो आणि ओला हो. हा हा.
ताईकडे. तर आता मी घराकडे.
काकी, काकी, आई तू मुंबईत जाणार?
आणि बघते तर काय, साक्षात मीना आमच्या घरा गेलेला.
नाही इला असतं बघा. होय, मुंबई. ही तीच ताई आहे का जिने गेल्या व्हिडिओमध्ये तोंड लपवलेलं ते?
ही तीच ती. अशी अशी होती, गेट गेट काढू अशी अशी. या बघा.
कोण बघता तुका?
तर मित्रांनो, आता मीना वगैरे गेला. मीना आमचा चालला मुंबईत परत. मस्तपैकी आनंद घेतला ना आपल्या घराक राहून माहेराक. आणि खरं सांगू तर आता प्रत्येक आपलं गाव आवडता म्हणा, आणि स्पेशली आमच्या सांगोळे गावात तर लय एवढा भारी वाटता. म्हणजे सगळ्यात जवळ ना, बाजाराजवळ तुमचो नदी, पाणी तर मस्तच. कोकणामध्ये अनेक ठिकाणी ह्या हाच म्हणा, ह्या सुख, ह्या आनंद हा. तर मित्रांनो, आता वाजले संध्याकाळचे 6:45 आणि काय हा गाव पाऊस पडलो ना तर मच्छरं एवढी होतात बापरे, आणि एवढी हेल्दी मच्छर आहेत ना कडे. पत्र घेतलं आहे आणि ह्या पत्रा आपणाक धुमी घालूची. आता धुमी घालणं काय सोपा काम म्हणा, तरी पण तुमका दाखवत आहे. आता शेणी मिळत नाही, शेणी म्हणजे आता ढोरात नाही तर शेणी खाना मिळतील. एवढी बस होत वाटतं माका धुमीसाठी. हे बघा, या ना, ह्या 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 ऑनलाईन मिळतात तुमका विकत. अशी अवस्था येईल या लोक आता ऑनलाईन विकत घेतात. आता काय आलं बघा, रॉकेल वगैरे का तर मिळत नाही, मग आता प्लॅस्टिक होतं सगळा. लागत जास्त निकाल होत नाही त्यामध्ये. चला, ही झाली तुम्ही घरामध्ये की मच्छर पळतली बरोबर. तोपर्यंत तुमका सहन करू लागता, तुमच्या डोळ्यात पण पाणी येतं बाबा माझ्या. पण या घरात आपण काय मुंबई का लावताव, काय लावता गो?
Good night.
Good night. या आकडचा गुड नाईट हा. हे थोडं लांब असा रे.
अरे शेकोटी आहे ती.
हा, शेकोटी.
सगळीकडे फिरून झाला माझा. आता ठेवलं खाली खळ्यात. खळ्यात बरोबर धूर आपलो सगळे पसरतो. Natural good night. याचा नको तर चालला. तर मित्रांनो, हे होतो आजचा दिवस. जर प्लीज तुम्ही सबस्क्राईब अजून केला नसच्या चॅनलला,
लाईक आणि सबस्क्राईब करा.
कळला? लाईक करा, सबस्क्राईब करा आणि प्लीज जर तुम्हाला आवडत असेल तर नक्की शेअर करा. कारण का अनेक लोक आहेत ज्यांना अजून हे व्हिडिओ बघतायत पण त्यांनी सबस्क्राईब नाही केलं आहे. तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक पक्का करा. सो गुड नाईट अँड खुश राहा, आनंदी राहा. बाय.